सो हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व तयारी झाली आहे आणि आम्ही निघणारच आहे यात्रेला. साताळीची यात्रा आहे, म्हणजे आमच्या गावाची यात्रा आहे, तर आम्ही यात्रेसाठी निघणारच आहे. तर बघा शौर्य कसा मस्ती घालतोय. त्याला सांगते मी हाय बोल हाय, पण त्याला काहीच नाही घेणं, त्याला फक्त खेळायचं खेळायचं. तर आम्ही चौघेजणं चाललो आहे यात्रेला. मी, मम्मी, शौर्याचे बाबा आणि शौर्याचे अण्णा. बाबा म्हणजे त्याचे पप्पा, अण्णा म्हणजे त्याचे आजोबा. तर आम्ही स चौघेजण चाललो आहे आणि दोन मोटरसायकलवर चाललो आहे, कारण मोठी गाडी खराब झालेली तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे आम्ही मोटरसायकलवर चाललो आहे. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत यात्रेला. आम्ही निघतोच आहे आता. बघा शौर्य आता गाडीवर बसेल, त्याच्या आजी बाबासोबत जाणार आहे आणि आम्ही मागून जातो. त्याला असं वाटलं मम्मी काही येणार नाही, म्हणजे त्याची आई काही येणार नाही, तोच फिरायला चाललाय. पण त्याला काय माहिती आम्ही मागून जाणार आहे. तर आम्ही वेगळ्या रोडनी गेलो आणि ते वेगळ्या रोडनी गेले. तर आता आम्ही पोचलो आहे मंदिरामध्ये. मंदिरामध्ये म्हणजे देवी आईच्या मंदिरामध्ये. तिथे नैवेद्यासाठी नैवेद्य ठेवण्यासाठी थांबलो होतो आम्ही. मग तिथे पूजा वगैरे केली आणि तिथून निघालो आम्ही. देवी आईच्या मंदिरात बाहेर एक नैवेद्य ठेवायचा असतो, तिथे मी हळदी कुंकू लावून एक नैवेद्य बाहेर ठेवला आणि आतमध्ये सात नैवेद्य ठेवायचे असतात. तर मी आतमध्ये जाऊन सात नैवेद्य ठेवले आणि पूजा केली. देवी आईचं मंदिर होतं आणि तिथे मी पण दर्शन घेतलं, शौर्यानी पण दर्शन घेतलं, शौर्याच्या बाबांनी नारळ फोडलं. तर आमचं गाव काही खूप मोठं नाही आहे, छोटंसं आहे. तिथे यात्रा पण काही भरत नाही, दोन किंवा तीनच दुकानं असतात आणि गर्दी पण काही नसते, कारण कालच यात्रा होती. सर्व बहुतेक लोकांनी कालच नैवेद्य ठेवला आणि जे आमच्यासारखे शहरात राहायला आले, म्हणजे येवल्यामध्ये राहायला आले, ते असे कधी पण जाता नैवेद्य ठेवण्यासाठी यात्रा झाल्यानंतर. आम्ही यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गेलो होतो. यात्रा तीन दिवस असते. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गेलो होतो. मग माझी पूजा झाल्यानंतर मम्मीने पूजा केली आणि तिथे नैवेद्य ठेवण्यासाठी गावातून अजून दोन मुले आलेले होते, तर त्यांनी पूजा केली. मग नंतर शौर्य हळूच त्याला चिवचिव दिसल्या. चिवचिव म्हणजे बकरी, बकरींना तो चिवचिव म्हणतो आणि त्या बकऱ्या बघण्यासाठी पुढे गेला. मग त्याच्या आजीने हात धरून त्याला घेऊन गेला. तो घाबरतो तर खूप बकऱ्यांना, पण बघायच्या असतात त्याला. बघा तो जवळ पण जात नाही बकरीच्या, लांबूनच फक्त बघायचे असते चिवचिव. त्यानंतर त्याची चिवचिव बघून झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो. चिवचिव म्हणजे बकरी. तिथून निघालो आम्ही.
मग तिथून निघाल्यानंतर आम्ही आमच्या शेतात गेलो. शेतामध्ये म्हसोबा आहे, म्हसोबाला नारळ फोडण्यासाठी शेतात गेलो. मी सात वर्षानंतर शेतामध्ये आले, दुसऱ्यांदीच बघते मी शेती.
काय बाई? हा, आजी बसली.
मग तिथून निघाल्यानंतर खूपच अंधार झाला, बाकी शूट नाही काढला. मग डायरेक्ट घरी येऊन शूट काढला आणि घरी आल्या आल्या शौर्यला मांडीवर झोपायचं होतं, तो मांडीवर झोपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.